हाय एव्हरीवन, तर कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी गेले होते मार्केटला आणि हा ब्लॉग आहे बुधवारचा संध्याकाळचा. तर भाजीला गेले होते मी. पावटा घेतला आहे बघा, पावटा सोलते मी आमटीसाठी. तर पावटा अर्धा किलो मी घेतलेला, 40 रुपयाचा, खूप स्वस्त भेटला यावेळेस आणि गावरान चांगला पावटा भेटला, तर त्याच्यामुळे मी अर्धा किलो आणलं. म्हटलं मसाले भात पण करायला होईल. तर मका आणली आहे, कोथिंबीर आणली आहे, कारली आणली आहेत आणि ॲपल आणले आहेत. ॲपलसुद्धा खूप महाग आहेत, 160 रुपये, 150 रुपये असे किलो आहेत ॲपल. तर एवढीच भाजी मी घेऊन आली, बाकी काही नाही आणलेलं, कारण नॉनव्हेज पण आम्ही खातो, त्याच्यामुळे मग भाजी तशीच राहते. आणि गवारी भेंडी हे पण खाऊन कंटाळा आला आहे. गवारी तर ह्यांना नकोच असते, पण भेंडी मी सकाळीच बनवलेली, त्याच्यामुळे मग भेंडी पण नाही आणली, फक्त एवढीच भाजी घेऊन आली आहे. आणि कोथिंबीर आणि मेथी खूप स्वस्त झाली, खूप म्हणजे 10 रुपयाला पेंडी खूप मोठी मोठी भेटते आहे. तर मेथी नाही आणली, मेथी पण खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळे नाही आणली मी. आणि कोथिंबीर आणली, तर दारावरच घेत असते मी कोथिंबीर, तर एवढी एवढीशी देतात कोथिंबीर 10 रुपयाला. आणि ही मी 10 रुपयाची एवढी मोठी पेंडी आणली, याच्यामध्ये 4 भाग होतील त्याचे, एवढी मोठी पेंडी आहे ही. तर असं आहे बघा. तर आता पावटा सोलून घेते, खूप वेळ पण झालेला स्वयंपाकाला. आज कसं काय माझा मूडच ऑफ होता, असं करमत नव्हतं असं झालेलं मला. तर इथे भात ठेवला आहे बघा एका साईडला आणि एका साईडला आता पावटे पण सोलून झालेत. तर पावट्याची आमटी करून घेते, एका गॅसवर भात होईल. तर ही बघा कोथिंबीर मी तुम्हाला दाखवते, केवढी मोठी पेंडी आहे, 10 रुपयाला फक्त. आणि खूप छान कोथिंबीर भेटली, गावठी, वास पण छान येत होता तिचा. तर इथे बनवाय घेतली आता मी पावट्याची आमटी, भात होतच आलेला आणि पावट्याच्या आमटीला मसाला वगैरे होता तयार केलेला, त्याच्यामुळे मसाला करायची गरज नव्हती. तर लसूण खोबरं आणि कोथिंबीरचा मसाला होता, बाकी काय नाही दुसरं टाकत. तर मी अशी आमटी करते, पावट्याच्या आधी तेल टाकते, त्याच्यामध्ये पावटा टाकते, पावटा भाजून घेते थोडा वेळ आणि नंतर मग आपला थोडीशी हळद, चटणी, मीठ मी आणि जो मसाला आहे लसूण खोबऱ्याचा तो टाकून परतून घेते. तो मसाला पण 2 मिनटं चांगला भाजला पाहिजे, नाहीतर मग वास येतो त्याचा असा कच्चा. तर तो भाजल्यानंतर मग चटणी मीठ वगैरे टाकून मग पाणी वतते, नंतर मग कूट टाकायचा शेंगदाण्याचा, बस एवढंच. तर पावट्याची आमटी पण झाली बघा या साईडला. आणि भाकरी करायची आहेत आणि खाली पावट्याच्या शेंगा वगैरे सोललेला कचरा तसाच आहे, कारण मला कोथिंबीरसुद्धा व्यवस्थित म्हणजे नीट करून ठेवायची होती, म्हणून मी म्हटलं आता नंतरच उचलेन.
आणि झाली आमटी एका साईडला ठेवली गॅसवर आणि भाकरी करून घेते. न ज्वारीची पीठ पण नव्हतं, थोडंसं होतं, पण भाकरी झाल्या. तर ज्वारी आणून ठेवली आहे, दळण करायचं आहे. तर आता उद्याच करणार, म्हणजे संध्याकाळी कुठं आता उद्याच देणार दळण ते. नाचणी आहे घरात, पण नाचणी तेवढं खडं आहे ती, एवढं खडं आहेत की ते नीट करायला म्हणजे 1 किलो जरी घेतली ना तरी खूप वेळ लागतो आणि मान दुखून येते माझी, एवढं त्याच्यात म्हणजे घाण आहे, व्यवस्थित त्याला साफ करावी लागते. तर मग ज्वारी आम्हाला सगळं विकतच घ्यावं लागतं, ज्वारी गहू सगळं विकतच खातो. मग ज्वारी आणली मी आता साफ करून, मग उद्या दळायला देईल. तर आता भाकरी पण होतीलच आपल्या. आराध्या आणि Adiraj गेले गणपती विसर्जन का काय ते वाजतंय ते बघायला. कुठं गेले आता गर्दीत काय करतात काय माहिती. जाऊ नको म्हणलं तरी गेले. आधीच आज मला म्हणजे असा मूड ऑफच आहे माझा, हेच होत आहे, म्हणजे असं मनच लागत नाही कशात. TV सुद्धा नाही आज चालू केलेला आणि असं करमत नाही नसल्यागत होत झालंय आज, असं एकटं एकटं वाटतंय. आणि आज त्यामुळे मी आज ब्लॉग पण नाही टाकलेला, काहीच नाही, आज ब्लॉगच नाही टाकलेला आज मी. असं एकटं एकटं वाटतंय आणि करमत पण नाही आहे. तर आता 8:15 वाजलेत आणि आज लेटच स्वयंपाकाला सुरुवात केली, काही करायची इच्छा पण नाही. पाणीपुरी आराध्याला स्कूलवरनं आली तर Adiraj ते म्हणले पाणीपुरी खायची, पाणीपुरी पार्सल आणली तर एक दोन तीनच पुऱ्या खाल्ल्या आणि बाकी तशीच आहे. तर आराध्या आणि Adiraj गेले, तेवढा वेळ झालं, माझी भाकरी झाली, अजून आले नाहीत. आता टेन्शन येतं जरासुद्धा बाहेर गेली ना की असं वाटतं कुठं जाते तर कुठं नाही. आणि आता ही लास्टची भाकरी बघा छोटीशी, तर दामटी म्हणतात आमच्या इकडं, ह्याला दामटी म्हणतो. आणि इकडं पावट्याचं कालवण पण होतंय बघा. आणि असं वाटतंय लय लाल दिसायला लागलंय कालवण, तर काय माहीत आता तिखट झालंय का काय. आज असं मूडच नाही आहे, असं मूड ऑफ आहे आणि काहीच करू वाटत नाही आहे. आणि त्याच्यामुळे आज ब्लॉग पण नाही मी टाकलेला यूट्यूबला, काहीच नाही आहे, रील्स नाही, काहीच नाही. आज फक्त असाच दिवस गेला आहे आणि असाच आराम करून म्हणजे हे करून इकडं तिकडं हे करण्यातच दिवस गेला. आणि आज ह्यांचा टिफिन पण नव्हता.
आज यांचा टिफिन पण नव्हता, तर मग सकाळी नाश्त्याला रवा केलेला फक्त. आणि आम्हाला भेंडीची भाजी आणि चपाती केलेली. भेंडीची भाजी पण आहे थोडीशी शिल्लक सकाळची, तर बघू आता. आमटी फुगली बघा. आणि भेंडीची भाजी आहे आणि अंडी उकडलेली त्या दोघांना, तर सकाळी तेवढ्याच भागवलं. तर आता आमटी पण झाली आहे, शेंगदाण्याचा कूट पण टाकला आहे आमटीत. आणि आता ह्या दोघांना बघायला जाते, लक्षच लागत नाही आता. ती दोघं गेलेत ना, असं वाटतं गर्दीत कुठं जातील का काय होतील, त्यांना घरी यायचं कळल नाही कळल. आणि शेजारच्या पोरींबरोबर गेलेत. तर बघू आता एकदा जाऊन बघून येते कुठं आहेत का नाही, कारण बराच वेळ झालं गेलेत, अजून आले नाहीत. बघते आणि नंतर मग व्हिडिओ स्टार्ट करते. असंच कंटिन्यू करा. तर गणेश जयंती होती आणि विसर्जन मिरवणूक निघालेली गणपतीची आणि ही दोघं तेच बघायला गेलेली, वाजत होतं आणि त्यांना आवडतं असं काय वाजाय लागलं की बघायला. तर मग त्यांना घेऊन आले, मी पण बघाय बसले, म्हणजे थोडा वेळ मी पण बघितलं आणि मग घरी आले. तर स्वयंपाक तर झालेला, आता कोथिंबीर सगळी व्यवस्थित साफ करून ठेवते. आता डायरेक्ट ब्लॉग दुसऱ्या दिवशी स्टार्ट केला आहे. सकाळी बघा चपाती करायला घेतली, कुकरमध्ये अंडी शिजत आहेत आणि गॅसवरती कारल्याची भाजी केली आहे कढईमध्ये दुसऱ्या साईडला. तर त्यांचा टिफिन द्यायचा होता, त्याच्यामुळे माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, ह्यांची आंघोळ चाललेली आणि इथं एका साईडला कारल्याची भाजी आणि आता एका साईडला चपाती करून घेणार आहे. तर हे जिमला जातात, त्याच्यामुळे डेलीचं मला अंडी ही शिजवावीच लागतात त्यांच्यासाठी आणि Adiraj पण खातो, त्याच्यामुळे दोघांना त्या तिघांना पण अंडी शिजवते मी. रेग्युलरची 5 अंडी तरी शिजवावीच लागतात. मी काही नाही खात, मला आवडत पण नाही.
फक्त कालवणच खाते मी अंड्याचं, मला अंडं शिजवलेलं वगैरे आवडत नाही आणि मी नाही खात, मला वेळ पण नसतो एवढा खायला. तर आता इथे चपाती करून घेते. रात्री कंटिन्यू ब्लॉग नाही केला कारण की व्हॅलेंटाईन डे होता काल आणि असं वाटलं मला काहीतरी नवरा गिफ्ट आणल, पण कशाचं काय, एवढं वर्ष काय दिलं नाही आणि आता काय देणार आहे. आणि तसंच झालं. मला वाटलं होतं जरा की ह्यावेळेस तरी काहीतरी देतील ते किंवा काहीतरी सरप्राईज प्लॅन असेल, काहीच नाही. आणि त्यांना मी म्हटलं काय आज व्हॅलेंटाईन डे काहीतरी आणायचं तरी, तर म्हटले की काय दिवसभर मला ऑफिसमधून कामातून सुट्टी नाही, कामाने एकतर माझा बुदबुदा पडला आहे नाही तर तुला व्हॅलेंटाईन डे सुचतोय वे, म्हणजे असं त्यांना काम खूप असतं त्याच्यामुळे नाही त्यांना हे होत. तर आता इथं नाश्त्याची तयारी झाल्या, माझं म्हणजे चपाती दोनच केल्या त्यांना नाश्त्यापुरत्या आणि आता त्यांना नाश्त्याला देते आणि मग टिफिनला चपात्या लाटून घेते. तर पाणी ठेवले आराध्याला आंघोळीला. आणि इथे बघा कारल्याची भाजी, चपाती आणि अंडी. तर आता त्यांना नाश्ता देते आणि नंतर मग कंटिन्यू करते. तर इथं मी त्यांना नाश्ता दिला ना, आराध्याला उठवत होते, ती उठतच नाही. तिला 9 वाजल्यापासून सारखं म्हणायला लागतं आराध्या उठ, सारखं हलवायला लागतं. उठून बसवलं तरी ती उठत नाही, तशीच तिथल्या तिथं परत पडते आणि झोपते. तिला लय झोप आहे. आणि बघा आता मी गुदगुल्या करते तिला, तरी पण नाही ती उठली. तिला किती वेळा, आणि मला माझी कमरेला काहीतरी काल झालेलं, म्हणजे पाठीमागं पाठीला ना काय शिलिक आपण म्हणतो ना भरलेली, तसं झालेलं आणि मला वाकायलाच येत नव्हतं. ती म्हणत होती मला उचलूनच घे, मला उचलूनच बाथरूममध्ये ने. तर मी माझं तर बघा इथं मी कंबर लगेच पकडून आले, मला ते सहनच नाही झालं, म्हणजे असा शिलिक भरल्यासारखं झालेलं आणि ते दुखत होतं माझं, वाकायला पण येत नव्हतं. मग मी तिला तिथं सोडलं आणि मग आले परत चपाती करायला. आता इथे डायरेक्ट व्हिडिओ घेतला मी, सगळं काम झालेलं आणि भात आणि डाळ करायची होती आणि सगळं काम झालेलं, लादी वगैरे पुसलेली, म्हणजे कपडे वगैरे होती, फक्त आराध्याला ट्युशनला पाठवून मी नाश्ता केला, देवपूजा, लादी झाडू वगैरे झालं होतं आणि आता भांडीच घासायची होती. तर म्हटलं गॅस वगैरे पुसून घ्यावा आणि असं झालं असं की चपातीचे शिल्लक कमी राहिलेली आणि भाजी पण थोडीच राहिलेली, त्याच्यामुळे मग म्हटलं आता काहीतरी डाळ भात तरी करावा लागेल. तर मला अंदाज नाही कळत जेवणाचा, त्याच्यामुळे मग असं डबल डबल मला ताप करावा लागतो. तर आता गॅस वगैरे साफ करून घेते आणि नंतर डाळ भात लावते.
इथे Adirajने द्राक्ष मागितलेत खायला आणि थोडी मगाशी नेली होती आणि आता परत थोडी म्हणलं अजून दे म्हणून. चपाती पण एकच राहिली आणि भाजी थोडीशी आहे. आता डाळ भात करते, डाळ भात खातील. जरी भाजी चपाती नाही खाल्ली डाळ भात खातील. काय नाही काय टिफिनला मक्का देणार आहे. अंदाजच नाही कळत मला, त्याच्यामुळं हा प्रॉब्लेम आहे. एका साईडला भात ठेवला मग आणि एका साईडला डाळ शिजायला ठेवली. तर डाळ म्हणजे वरण करणार होते, तर त्याच्यामध्ये टोमॅटो, थोडीशी हळद वगैरे टाकून मग तेल वगैरे टाकून शिजायला ठेवली. इथे मका शिजायला ठेवली एका साईडला बघा, मका पण पटपट सोलून घेतली आणि Adirajनं स्वतःची स्वतः कपडे घातलेत बघा ना, आलाय बटन लावायला. आता काय करतोय तो पुढं नक्की बघा. भात देऊ खायला भात. मग टिफिनला नेतोय ना. तर बघा Adiraj ना माझ्या पाया पडला. तर हो, त्याला ना आता सवय लागली की स्कूलला जाताना ना तो माझ्या पाया पडतो. आणि त्याला त्याच्या पप्पांनी सांगितलेलं की बाळा मम्मी पप्पांच्या ना पाया पडायचं असतं असं. आणि त्याच्या ना कसं काय म्हणजे लक्षात आहे, तो बरोबर स्कूलला जायच्या अगोदर ना, आता पप्पा तर नसतातच, पण माझ्या ना डेली म्हणजे डेली तो पाया पडतो. फक्त एखाद्या वेळेस विसरत असेल पण ना तो पाया पडतोच माझ्या. आणि त्याच्या लक्षात येईल तेव्हा पडतो. दिवसातनं 2-4 वेळा तरी होत असतील त्याच्या, पण स्कूलला जायच्या आधी तो पडतोच पडतो. तर बघा सांगितलेलं त्याच्या लक्षात आहे. आणि ना पप्पा काही सांगू दे त्याच्या लक्षात असतंच. त्याचा पप्पांवरती लय जीव आहे आणि पप्पा जे काय खातील ते सुद्धा तो खातो. काही पण खाऊ दे, पप्पांनी खाल्लं आहे मग मी पण खाणार. ते जे काय खायला घेतील तसंच त्याला लागतं. ते जसे कपडे घालतील तसेच त्याला कपडे लागतात. ते जसे शूज वगैरे घालतील, वॉच घालतील, सगळं त्याला सेम लागतं. सेम पप्पांसारखंच करायचं असतं त्याला. आणि सगळं पप्पांचंच ऐकतो तो. जे काय पप्पा सांगतील ते सगळं बरोबर लक्षात ठेवतो. आणि त्यांनी सांगितलं होतं त्याला की बाळा स्कूलमधून आल्यानंतर ना हातपाय वगैरे धुवायचे, कपडे चेंज करायचे आणि नंतरच खेळायचं किंवा नंतरच काय खायचं आहे ते खायचं.
कढीपत्ता नाही आता कुठं, कढीपत्ता होता पण कुठं नाही वाटत कढीपत्ता.
तर तो तेव्हापासून सेम तसंच करतो. आल्या आल्या पहिलं कपडे चेंज करतो आणि हातपाय धुतो. म्हणजे एवढं तो त्यांचं ऐकतो. पण त्यांना ना म्हटलं ना की जेवायला त्याला एक दिवस म्हणजे संध्याकाळचं तर एका टायमिंगला असता घरी तेव्हा चारा, पण कसले हे त्यांचं जीवावर येतं चारायचं त्यांना तेवढं पण. पण या पोराचा ना लय जीव आहे त्यांच्यावर, पण तेच ना एवढं हे करत नाहीत. नाहीतर जेवायला वगैरे त्याला व्यवस्थित त्यांनी चारलं ना तर म्हणजे चांगला पण जेवतो तो, असा करतो. पण हेच कंटाळा करतात ती जेवण वगैरे चारायचा त्याला. तर त्याचा लय जीव आहे त्याच्या पप्पांवर. तर इथं मका एका गॅसवर शिजायला ठेवली, थोडंसं मीठ टाकले आणि शिजायला ठेवली. आणि एका साईडला डाळ फोडणीला टाकली बघा. तर Adiraj त्याने कपडे वगैरे घालून रेडी होता आणि त्याला काय खायचं नव्हतं. त्याला विचारत होते जेवाय देऊ का, तर म्हटला की नको. आणि तो वरती किचनवर चढून चढून बघत होता, मका शिजली का नाही, मका झाली का नाही. त्याला एवढी मका आवडती आणि त्याला सोलायला मगाशी दिलेली, तर त्यानं अर्धी कच्चंच खाल्लं आहे ते कणीस. तर त्याला स्वीटकॉर्न होतं, गोड होतं, त्याच्यामुळे त्यानं तसं खाल्लं. आणि आता त्याची बॅग वगैरे मी भरते, पाण्याची बॉटल सगळं त्याचं व्यवस्थित भरते, कारण 2 दिवस स्कूलला पण गेला नव्हता, त्याच्यामुळे इकडे तिकडे टाकलेलं सगळं त्यानं. आणि इथे त्याला औषध पाजत होते. अँटीबायोटिक त्याला कडू लागतं, त्याच्यामुळं नको असतं, पण तरी पण पाजलं मी. आणि मग तो त्यानं पाणी पिलं, कारण 5 दिवसाचा कोर्स सांगितला डॉक्टरनी, 5 दिवस पाजायचेत औषधं. तर मग औषध पण पाजलं आणि आता रेडी झाला आहे तो, निघाला स्कूलला बाबू. बघा आत्ता आराध्याला सोडून आले आणि Adiraj पण गेला आज स्कूलला. 2-3 दिवस नव्हता गेला, त्याला बरं पण नव्हतं आणि त्याचे डोळे लाल झालेले. डोळे आलेले सगळे म्हणत होते, पण आम्हाला तर नाही वाटले डोळे आले. काही ट्यूब वगैरे काहीच नाही घातले आम्ही. आणि ह्याचे कवर हे ब्लॅक दिसतंय, ह्याचे कवर धुतलेत, म्हणजे धुवायला टाकलेत त्याच्यामुळे. आणि आधीचे डोळे असं लाल लाल दिसत होते, मग म्हटलं, ते म्हणले तापानं झाले असतील. तर मग मी म्हटलं ट्यूब वगैरे टाकू का, तर हे म्हणले नको, काय नको टाकू. मी काल नेलं होतं त्याला, परवा नेलं होतं स्कूलला आणि गेलो तर टीचर बोलल्या की नको, त्याचे डोळे लाल दिसतात, दुसऱ्या मुलांना पण डोळे येतील, हे डोळे आलेत त्याला. आणि त्या म्हणल्या 3 दिवस काही ट्यूब टाकू नका आणि त्याचे डोळे बरे होस्तोवर त्याला आणू नका स्कूलमध्ये. तर असं झालं. आणि ट्युशनला पण नाही तो गेला, काल फक्त गेलेला, नाहीतर ट्युशनला पण नाही गेला. तर आज फायनल त्याचं चांगलं झालं, कालपासूनच चांगलं झालेत, पण म्हटलं नको, टीचर आणखी ओरडतील, त्याच्यामुळे मग आज त्याला पाठवले स्कूलला. आता दोघं पण गेले स्कूलला. आता जेवायचं बघा मला, 1:45 वाजले, तुम्हाला दाखवते. तर इथेच ब्लॉगचा एंड करते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा उद्याच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.